आजींने आज पालकचे धपाटे बनवले आणि एक नंबर झालेले. धपाटे खाल्ले आणि कोंबडींचे पिल्लं बघायला गेले. एक खुडूक कोंबडीमध्ये आपण बसवली होती, तिला आता पिल्लं झालेत. तसं उन्हाळ्यात जरा पिल्लं कमीच होतात. आता त्या पिल्लांना आम्ही जाळीमध्ये ठेवलंय. खारुताईचा डोळा आता कोंबडीच्या अंड्यांवरती सुद्धा आहे. या आंब्याच्या झाडाच्या कैऱ्या थोड्या बऱ्यापैकी मोठ्या झालेल्या दिसल्या. मग 2 कैऱ्या तोडल्या आणि घरी घेऊन आले. एकदा का पाड पडला मग भरपूर सारे आंबे खायला मिळतील. कैरीवरती मीठ मिरची टाकली आणि कैरी खाल्ली तर खूपच आंबट. 3 दिवसांनी आता होळी आहे आणि होळीला सगळ्यात महत्त्वाचं काय लागतं तर शेणाच्या गौऱ्या लागतात. त्यासाठी मग थोड्याशा गौऱ्या थापल्या. होळी सण का साजरा करतात कमेंटमध्ये नक्की सांगा. गौऱ्या थापून झाल्यावरती शेतामध्ये गेले. घास कापायचं काम चालू होतं आणि सगळा घास ट्रॅक्टरमध्ये ठेवलेला होता. गोठ्यामध्ये घास टाकला आणि घरी आले. तर भेटूयात उद्या. बाय.